मिरजेत भूतांच्या गुहेच्या देखाव्याला नागरिकांचा उदंड प्रतिसाद, जिलेबी चौकात लांबच लांब रांगा. बातमी. मिरज शहरातील प्रसिद्ध जिलेबी चौक येथील श्री दत्त आणि कृष्णेश्वर गणेशोत्सव मंडळाने यावर्षी गणेशोत्सवानिमित्त साकारलेल्या भूतांच्या गुहेच्या आकर्षक देखाव्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली असून आज शेवटचा दिवस असल्याने मंडळाच्या आवारात लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र पाहायला मिळाले. श्री दत्त आणि कृष्णेश्वर गणेशोत्सव मंडळ दरवर्षी आपल्या वैशिष्ट्यपूर्ण सजावटीसाठी ओळखले जाते. यावर्षी त्यांनी भूतांच्या गुहेची संकल्पना प्रत्यक्षात उतरवली. गुहेतील विविध भीतीदायक देखावे, प्रकाश आणि ध्वनीचा कल्पक वापर यामुळे नागरिकांना एक थरारक आणि वेगळा अनुभव मिळत आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ही भव्य सजावट उभारली असून त्यांच्या या मेहनतीला नागरिकांकडून भरभरून दाद मिळत आहे. या देखाव्याची लोकप्रियता इतकी वाढली की परिसराला जत्रेचे स्वरूप आले होते. नागरिकांचा उत्साह आणि प्रचंड प्रतिसाद पाहून मंडळाचे कार्यकर्ते भारावून गेले आहेत. या विशेष देखाव्याला मिरजेचे माजी पालकमंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांनीही भेट देऊन मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. सर्व वयोगटातील नागरिकांनी या भूतांच्या गुहेचा आनंद घेतला असून मिरजेतील यावर्षीच्या गणेशोत्सवात हा देखावा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे.
मंडळाचं नाव श्री दत्त गणेश उत्सव मंडळ. माझं नाव आशिष गजानन मोळे. यावर्षी आपण भूताची गुहा साजरा करीत आहोत, त्यामुळे आणि विनामूल्य पब्लिकांचा प्रतिसाद तुम्ही स्वतः बघा कसा आहे.
दत्त गणेश उत्सव मंडळ व श्री श्री कृष्णेश्वर मित्र मंडळ फाउंडेशन अध्यक्ष गजानन मोरे. आज ह्या ठिकाणी भूताची गुहा हा देखावा केलेला आहे. सुंदर असा देखावा आहे आणि नागरिकांतून भरपूर प्रतिसाद मिळत आहे. प्रचंड अशी गर्दी झालेली आहे आणि हे सर्व कृष्णेश्वर मित्र मंडळाचे कार्यकर्ते मिळून अ, अध्यक्ष व उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव या सर्व अ, मुलांनी मिळून हा सुंदर असा देखावा केलेला आहे.